केला त्यांना त्यांना सुद्धा कायद्याचा बालेकिल्ला बघावा लागला. आणि म्हणून ही जी सभा आहे ती निष्ठावंतांची, गद्दारांची नाही आणि गद्दारांना धडा शिकवण्यासाठी ही सभा आहे. आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती करतो, शेवटचे सहा दिवस बाकी आहे. येत्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी जोमाने कामाला लागून त्या नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी आपल्याला कटिबद्ध राहावं लागेल. नाशिकच्या जनतेला या सगळ्या गोष्टी माहिती आहे की विकास कोणी केला, विकास कोण करतं, विजन कोणाकडे आहे, दूरदृष्टी कोणाकडे आहे. आदरणीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांकडे जे विजन महाराष्ट्रामध्ये आहे त्या या दरोडेखोरांकडे कोणाकडे नाहीये. आणि म्हणून तुमची आणि माझी जबाबदारी आहे. संयुक्त सभा नाशिकमध्ये होते, नाशिककरांची जबाबदारी आहे.
भीती वाटते रे, म्हणजे टच बीच डायरेक्ट हात पकडे.
हे नाशिककर, हे जे मतदार आहेत, हे ज्यावेळेस डोक्यावर घेतात त्यावेळेस पायाखाली सुद्धा घेतात. हे परिवर्तनवादी नाशिक आहे आणि म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम तुम्हाला आम्हाला करावं लागणार आहे. पत्रकार असतील, लेखक असतील, कवी असतील,
माहित असेल आता उतरले नगर.
विचारवंत असतील, उद्योजक असतील, ते आपल्या बरोबर आहे, आपल्या बरोबर राहतील अशी ग्वाही आम्हाला त्या ठिकाणी देतात.
आणि एक आणि येणार वर कपडे इपडे बाहेर असतात.
आणि म्हणून तुमची आणि माझी जबाबदारी आहे. जशी राजसाहेब आणि उद्धव साहेबांची जबाबदारी आहे तशी तुमची आणि माझी जबाबदारी आहे.
अरे
कारण आपण सैनिक आहोत आणि ते सेनापती आहेत. बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला हा शिवसैनिक आहे. अनेक फोडण्याचे प्रयत्न केले, गद्दार निघून गेले, मोठमोठ्या गप्पा करीत होते,
लाईव्ह सोड.
मोठमोठी भाषणं केली,
तो उद्धव साहेबांचा पेज.
पेढे वाटले, नाचले कुदले आणि दुसऱ्या दिवशी पळून गेले. सर्वांना फोडण्याचे प्रयत्न झाले, आमदार फोडले, खासदार फोडले,
ते एक आहे ना कॅमेरावाला.
पुढे
मंत्री फोडले, सत्ता मिळवली, सत्तेत जायचं, पैसा कमवायचा आणि पैशाचा माज हा नगरसेवक फोडण्यामध्ये पर्यंत आलाय.
तू घेणार बरोबर
हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते सांगतात, संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सांगतात की हा माज कुठेतरी थांबवला पाहिजे आणि हा माज थांबवण्यासाठी पंधरा तारखेला मतदानाला आपल्याला उतरावं लागणार आहे. जनता आपल्या बरोबर आहे, मतदार आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी घोषणा द्यायच्या आहेत.